एक अनोखं प्रेम. कोण होता तो? पोलिसांच्या गाडीत का बसला होता? याला कधी इथे पाहिलं नाही? असे अनेक प्रश्न गिरिजांच्या मनामध्ये येत होते. त्यांचं ते काय झालं होतं? सकाळी गिरिजांच्या ऑफिसच्या समोर पोलिसांची गाडी उभी होती आणि हवालदार एका युवकाला गाडीमध्ये बसायला सांगत होता. तो युवक दिसायला गहूवर्णीय, मध्यम बांधा, पण आकर्षक व्यक्तिमत्व, जे बघून गिरिजा काही वेळ विचारातच बसली होती. असे काही दिवस उलटून गेले होते. आता गिरिजाला त्या युवकाला विसरली सुद्धा होती. पण अचानक एका दुकानामध्ये तिची त्या युवकाशी नजरानजर झाली. गिरिजा पुढाकार घेऊन त्याला म्हणाली, मी गिरिजा आहे. इथे जवळच माझे ऑफिस आहे. तुझं नाव काय आहे? असा प्रश्न लढीवाळपणे तिने केला. मी आदित्य. इथे जवळच माझं देखील एक वर्कशॉप आहे. असा सांगून तो लगबगीने निघून गेला. गिरिजाला प्रथमच भेटीमध्ये आदित्य चांगला वाटू लागला होता. आता ती रोज ऑफिसला येता जाता तिची नजर त्यांच्या वर्कशॉपवर जात होती. मनामध्ये फक्त हा विचार होता की आज तरी आदित्य दिसेल. जर कधी दिसला तर गिरिजा खूप आनंदून जात होती. आज रविवार होता. फाईलचं कारण काढून गिरिजा ऑफिसला आली होती याच आशेने की आज तरी आदित्य भेटेल आणि मी त्यांच्याशी मैत्री करेन. तिची आशा पूर्ण झाली. ऑफिस बंद करून बाहेर पडताना आदित्य तिला एका रस्त्याच्या कडेला उभा दिसला. गिरिजाचा आनंद गगनाला मावेनासा झाला होता. आदित्य तिच्याकडे बघून हसला आणि म्हणाला, आज ऑफिसला सुट्टी? नाही नाही, काही काम नव्हतं. एक फाईल घ्यायला आले होते. आता मी 4-5 दिवस एका ट्रेनिंगला जाणार आहे म्हणून गिरिजा हसत म्हणाली. त्याने चहा ऑफर केल्यावर तर गिरिजा आनंदाने वेडीच झाली. कोणताही विचार न करता हो म्हणून त्यांच्या बरोबर जायला तयार झाली. दोघांच्या गप्पा आता रंगल्या होत्या. इतक्यात गिरिजांचा फोन वाजला. कुठे आहेस? कधी येणार? असे प्रश्न आई विचारत होती. लवकरच येते असं सांगून तिने फोन ठेवल्यावर तिच्या लक्षात आलं की गेले 2-3 तास ती आदित्यच्या गप्पांमध्ये रमलेली होती. दिवसामागून दिवस जात होते. दोघं वरचेवर भेटू लागले होते. त्यांच्यात एक नवीन नातं विणलं जात होतं. दोघांना ते जाणवत होतं, पण कबूल मात्र करायचं नव्हतं. गिरिजा सुंदर कविता करत असे. आदित्यवर ती मनापासून प्रेम करू लागली होती. आजही ती एक कविता लिहित होती. कसं सांगू तुला, मलाही काही सांगायचंय माझ्या मनातलं, तुझं स्थान मला दाखवायचंय, तुझ्या सोबत प्रत्येक क्षण आनंदाने जगायचंय, तू समोर असताना जग सारं विसरायचंय.
मिठीत घेऊन तुझ्या खूप खूप रडायचंय, कधीही लांब न जायचं वचन तुला द्यायचंय. आदित्यने आज ठरवलं होतं की आज मनातलं प्रेम व्यक्त करावं आणि गिरिजाला लग्नाची मागणी घालावी. रोज ठरवल्याप्रमाणे ते दोघे भेटले. आदित्य जरा घाबरलेला तर गिरिजा तो काय बोलेल हे ऐकण्यासाठी आतुरलेली. शेवटी आदित्यने धीर एकवटून मनातलं प्रेम व्यक्त केलं आणि अचानक गिरिजा रडू लागली. आदित्य गोंधळून गेला. काय करावं ते त्याला कळेनासे झाले होते. काही चुकलं का माझं? माफ कर, पण मला तुला दुखवायचं नव्हतं. हे ऐकताच ती म्हणाली, मलाही आज तुला हेच सांगायचं होतं, पण तू ते बोललास आणि मला काही सुचेना. आता गिरिजा आदित्यच्या बहुपाशात शांत झाली होती. आज दोघांचं एक नवं आयुष्य सुरू होणार होतं. दिवसेंदिवस त्यांचं प्रेम बहरत होतं. गिरिजाचे उल्लड हट्ट आणि ते पुरविण्यासाठी आदित्यचं झटणं. एक क्षणभरही आता ते वेगळे राहू शकत नव्हते. आदित्यच्या घरामध्ये गिरिजा आवडलेली होती, पण इकडे गिरिजाकडे आईवडिलांचा विरोध होता. आदित्यचा व्यवसाय त्यांना पसंत नव्हता. त्यांना वाटत होते आपली मुलगी नोकरी असलेल्या, स्वतःचं घर असलेल्या मुलाच्या घरामध्ये द्यावी. गिरिजा त्यांना समजविण्याचा खूप प्रयत्न करत होती, पण तिला यश येत नव्हते. एका वर्षानंतर आज गिरिजाच्या आईवडिलांनी आदित्यला भेटूनच घ्यायची, त्यांचा आनंद जवळून अनुभवायचा. गिरिजा नटून थटून त्याला भेटायला निघाली. तिला सगळीकडे आदित्यच दिसत होता. रस्ता ओलांडताना तिला वेगाने येणारी बस दिसलीच नाही. आता ती हॉस्पिटलमध्ये ICUमध्ये होती. आदित्य पूर्णपणे खचला होता. काय करावं हे त्याला कळतच नव्हतं. आईवडिलांची तर अवस्था बघतच नव्हती. गिरिजांचा दादा मनातून कोसळला होता, पण या परिस्थितीत तो सर्वांना धीर देत होता. गिरिजा कोमात गेलेली होती हे डॉक्टरांचे उच्चार ऐकताच दादाही धीर देण्याच्या मनस्थितीत नव्हता. आदित्यची अवस्था बघवतच नव्हती. तो सारखा गिरिजाला उठ ना, बोल ना, बघ मी आलोय म्हणत होता. आदित्य एका वेगळ्याच वळणावर होता, जिथे तो गिरिजाशिवाय दुसरा विचारच करू शकत नव्हता. दिवसामागून दिवसे जात होती. आदित्यचे गिरिजावरील अतोनात प्रेम आता सर्वांना जाणवत होते. आदित्यची ही अवस्था त्यांच्या आईवडिलांनाच काय तर गिरिजांच्या आईवडिलांना सुद्धा सहन होत नव्हती. त्यांचे आकर्षण, व्यक्तिमत्व कुठेतरी गायब झाले होते. आदित्यने त्यांचा रोजचा दिनक्रम फक्त हॉस्पिटल असाच ठेवला होता. जुने किस्से, जुन्या आठवणी, गाठी, आजूबाजूच्या बातम्या तो रोज गिरिजाला सांगे. गिरिजाचे उल्लड हट्ट तर तो तिला रंगवून रंगवून सांगे. मनामध्ये एकच आशा होती की गिरिजा लवकरच कोमातून बाहेर येईल आणि त्यांचे आयुष्य परत होईल.
तसे होईल. आज 8 महिने झाले होते त्या भीषण घटनेला. हळूहळू आदित्यही कविता करायला लागलेला होता. आज त्यातलीच एक कविता तो तिला ऐकवत होता. तूच माझा श्वास, तूच माझी आस, तुझ्याविण हे जीवन झाले आहे भकास. किती असा झुरत राहू, नको देऊ त्रास. ये आता माझ्याकडे तोडून सारे पाश, ये आता माझ्याकडे तोडून सारे पाश, ये आता माझ्याकडे तोडून सारे पाश. आदित्य कविता म्हणता म्हणता बेडवर डोकं ठेवून रडू लागला. इतक्यात केसावर एक स्पर्श झाला. बघ आदू, आले तुझ्याकडे सोडून सारे पाश. हे ऐकताच आदित्यने डोकं वर केलं आणि गिरिजांचा तो प्रसन्न चेहरा बघून तो आनंदाने नाचू लागला. गिरिजाला मिठीत घेऊन तो सुखावला होता. त्यांची इतक्या महिन्यांची तपस्या फळास आली होती. सगळे आनंदाने देवाचे आभार मानत होते. आदित्यच्या नितांत प्रेमानेच गिरिजाला नवीन आयुष्य दिलेले होते. काही दिवसातच आदित्य गिरिजांचे प्रेम आयुष्यभरासाठी लग्नाच्या रेशीम गाठीमध्ये बांधले गेले होते. आणि अशाच प्रकारे आजची आपली ही कथा इथे समाप्त होते. ही कथा तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन कथा पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला मात्र नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.